नमस्कार मंडळी, आज आहे महाशिवरात्र आणि आज महाशिवरात्रीनिमित्त मी बँकॉकमधील नॉंगचॉक या परिसरातील एका शिवमंदिरात आलेले आहे. मी आज तुम्हाला इथली जी महाआरती होते दुपारी त्याची एक झलक दाखवणार आहे. आणि आता ह्या परिसरामध्ये इथे हवनाची तयारी सुरू आहे. इथे संध्याकाळी सात वाजल्यापासून ते रात्री दोन वाजेपर्यंत हवन असणार आहे. या मंदिराच्या परिसरामध्ये तुम्ही बघू शकता की एक खूप सुंदर असं वॉटर फाउंटन बसवलेलं आहे. तिथे खूप शिवाची छान अशी मूर्ती आहे आणि शिवलिंग आहे ज्याच्यावरती पाण्याची धार सतत पडत असते. तर खूप सुंदर असं हे वॉटर फाउंटन आपण पाहणार आहोत, तेव्हा शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा. महाआरतीनंतर इथे येणाऱ्या भक्तांसाठी महाप्रसादाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. बँकॉकमधील नॉंगचॉक या परिसरातील या शिवमंदिरात आज महादेवाची सागरसंगीत पूजा करून खूप छान वाटलं. पण त्याचबरोबर आणखीन एक आनंदाची गोष्ट म्हणजे मी माझी जी कधीपासूनची इच्छा होती की शिवमंदिरातल्या परिसरात मला बेलाचं झाड लावायचं आहे, ती इच्छा आज पूर्ण झाली. मी काय करते की सीड्सनी बेलपत्र उगवते, पण कुंडीमध्ये त्याची वाढ जी आहे ती खूप स्लो होते. आपण जर जमिनीत लावलं तर त्याची वाढ खूप छान होते. या संदर्भात मी जेव्हा कमिटी मेंबर्सशी बोलले तेव्हा त्यांना इतका आनंद झाला की त्या ते म्हणाले की खूप मोठी गोष्ट आहे की तू शिवमंदिराच्या परिसरात बेलाचं झाड लावायचा विचार करतेस. तर त्यांच्याच मदतीने आणि गुरुजींच्या मदतीने हे झाड मी लावलेलं आहे. अर्थात सगळी महादेवाची इच्छा, त्याच्या कृपेशिवाय काहीच शक्य नाही. तर मस्त वाटलं. ओम नमः शिवाय. धन्यवाद.